पण इथे ही ऐतिहासिक सभा या चौकात सगळेजण आपण आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. सभेला माझ्या लाडक्या बहिणी जास्त आहेत. लाडक्या बहिणींनो, 1500 रुपये पुरतात का नाही महिन्याला? पुरायला लागलेत का नाही? नाही ना? 23 तारखेपासून 2100 मिळणार आहेत आपल्याला आता. 20 तारखेला कमळाच्या चिन्हावर माझं नाव म्हणजे अधिकृत उमेदवाराचं नाव हे 2 नंबरला आहे मशीनवर. कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय 20 तारखेला आणि 23 तारखेच्या नंतर डिसेंबर मधला हप्ता कितीचा येणार आहे? जोरात 2100 रुपयाचा हप्ता येणार आहे. मला काल साहेब एका मी सभेत गेले, तिथल्या बहिणींनी सांगितलं, ताई तुम्ही साध्या बहीण आहेत म्हणल्या, आम्ही सगळ्या जणी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण आहेत म्हणून. या सगळ्यांना असं वाटायला लागलं की काय 1500 रुपये दिलेत, मतं विकत घेतले, कोण काय काय वेगळं सांगायला लागलंय. पण मला असं वाटतंय की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांनी <clears throat> 1500 रुपये नाही दिलेले, ह्या माझ्या माता भगिनींना सन्मान दिलाय. सन्मानाने तुमच्या अकाउंटवर पैसे यायला लागले आणि आता तर काय आपली मजा आहे, 2100 रुपये येणार आहेत आपल्याकडे. या लाडकी बहीण योजनामुळे माझ्या लाडक्या बहिणींना तर पैसे मिळालेतच मिळालेत, पण ह्या सगळ्या लाडक्या बहिणी भावांचे उद्योग व्यवसाय दुकान सगळं मात्र चांगलं चालायला लागलंय. बरोबर आहे की नाही? आपण या इलेक्शनला जात असताना लातूरचा विकास, बेद्रे साहेब काल कुणीतरी आपण त्या सभेत होतो ना, काँग्रेसच्या एका कार्यकर्त्यांनी सभा सुरू व्हायच्या आधीचं मोकळं स्टेज आणि मोकळ्या खुर्च्या याचा व्हिडिओ टाकलाय असं मला सांगितलं. म्हणजे आता परिस्थिती अशी झाली की सभा सुरू व्हायच्या आधी तिथले व्हिडिओ टाकायचे आणि खोटा प्रचार करायचा की ह्यांच्या सभेला प्रतिसाद नाही म्हणून. आता सगळ्यांनी आज फेसबुकवर आपल्या सभेचे फोटो टाका आणि दाखवा की सभेला किती गर्दी आहे म्हणून. लोकांनी ठरवलंय लातूरमध्ये कमळ फुलवायचे. आता अरविंदजींनी सांगितलं तुम्हाला, आपण लक्ष्मीचं व्रत करतो सगळेजण. लक्ष्मी कशावर बसलेली असती? कमळावर. आपका सबने पिकअप कर लिए सब लोग. लक्ष्मी कमळावर बसलेली आहे, त्यामुळं 20 तारखेला कमळाचं बटन दाबायचंय आणि त्याच्यानंतर आपल्या आयुष्यात तर लक्ष्मी येणारच आहे, पण लातूरमध्ये विकासाची लक्ष्मी येणार आहे.
काल अण्णाभाऊ साठेंच्या तिकडे आम्ही एका सभेला गेलो होतो, मातंग समाजाचा मेळावा होता, तिथे अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, त्याचं सुशोभीकरण झालेलं नाहीये. प्रश्न विचारला जातो विधानसभेमध्ये की आंबेडकरांचे दोन पुतळे कशाला पाहिजेत म्हणून. ज्यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, तो अडाणी असो, अंबानी असो, नाहीतर तुम्ही मी असो, आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, स्त्री पुरुष कुठलाही भेदभाव ठेवला नाही, अशा महामानवाचे दोन पुतळे कशाला पाहिजे म्हणून आमदार विचारतात. त्यांचं आपल्याला काय करायचंय? आता कमळ आणायचं. त्यांचं काही करायचं नाही, आपल्याला कमळ आणायचं. आपल्याला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपली लातूरची सीट ही दलित बांधवांसाठी राखीव होती. खासदार साहेब, पुढं तुम्ही मला तिकीट द्याल ह्या भीतीने लिंगायत समाजात टेक्निकली ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे अशा एका डॉक्टरांना आणलं. दलित समाजाचा जो नॅचरल नैसर्गिक हक्क आहे, हे मी म्हणत नाहीये, आदरणीय खासदार काळगे साहेबांनी 8 दिवसापूर्वी एका भाषणात सांगितलं की आमदार साहेबांनी आउट ऑफ ट्रॅक जाऊन दलित समाजाची नाराजी ओढावून घेऊन मला तिकीट दिलं म्हणून. हे आपल्याला मान्य आहे का दलित समाजावर होणारा अन्याय? मग काय करायचं तर कमळ फुलवायचं. आपल्याला ज्या ज्या गोष्टी मान्य नाहीत त्या गोष्टीमध्ये जर बदल करायचा असेल तर आपल्याला कमळ फुलवायचंय. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न. कचऱ्याचं टेंडर 69 रुपये प्रति घर असं असणारी एजन्सी, लातूरची एजन्सी काम करत होती. तिथे 750 लोक आपल्या भागातले इथले जवळचे काम करत होते. ते बदलून 200 रुपये प्रति घर देऊन नवीन एजन्सी आणली गेली आणि ह्या इथल्या आमच्या लोकलच्या जवळपास 450 लोकांना घरी बसवलं. आज त्यांच्या घरची चूल पेटत नाहीये, कारण त्यांना पारंपरिक कचरा गोळा करण्याचा व्यवसाय त्यांचा चालू आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत साहेब. इथून जवळच जिल्हा रुग्णालय, डॉक्टर कराड साहेब पण डॉक्टर आहेत. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सरकारी दवाखान्याचं महत्त्व काय असते हे ते आणि मी, आम्ही दोघंही गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शिकलेले आहोत, आम्हाला विचारा. एका नॉर्मल माणसाला वैद्यकीय खर्च हा सरकारी खर्चच त्याला शक्य आहे. आपल्याला इथून जवळच देवेंद्र भाऊंनी कृषी शाळेमध्ये जमीन दिली होती सरकारी दवाखान्यासाठी. करायचं काय होतं तर सरकारचेच घरचे पैसे द्यायचे नाही आहेत, सरकारचे 2 कोटी 80 लाख रुपये एका डिपार्टमेंटकडून दुसऱ्या डिपार्टमेंटकडे वर्ग करायचे होते. त्याच्यासाठी आमदारांचा पाठपुरावा लागतो. रोज रोज आदरणीय अजित पवार साहेबांच्या कक्षात जाऊन बसावं लागतं, आम्हाला पैसे द्या, आम्हाला पैसे द्या म्हणून. ते काही व्यक्तिगत पैसे नव्हते, त्याच्या हॉस्पिटल सरकारी दवाखाना बांधण्यासाठीचे 140 कोटी रुपये येऊन पडलेले आहेत.
पण 2 कोटी 80 लाख रुपये न दिल्यामुळं आज इथे बसलेल्या प्रत्येकाला सरकारी दवाखान्यात जावा लागतो. तो खर्च कुणाचा होतोय? ह्यांचा होतोय. इलेक्शनचे 2-3 दिवस आधी यायचं, त्यांच्या जवळची माणसं येतात, तुम्हाला काहीतरी सांगतात. पुरुष बांधवांसाठी जी व्यवस्था करतात त्याची अडचण माझ्या भगिनींना होते. पुढचे 2 दिवस घरी मारहाण होते, होते की नाही? त्याच्यामुळं ते तसं करायचं आणि इलेक्शन जिंकून यायचं. त्याच्यानंतर जिल्हा रुग्णालय करण्याची गरज नाही, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल चालू करण्याची गरज नाही, महापालिकेचा दवाखाना चालू करण्याची गरज नाही. कारण गोरगरिबाच्या आयुष्यात तुम्हाला त्रास होऊ द्या, तुमचा जीव जाऊ द्या, नाहीतर काही पण होऊ द्या, आमचं मतदान फिक्स आहे हे समजल्यामुळं ह्या लातूरला अनेक रोग जडलेले आहेत. आता हे लातूरचे न विकास होण्याचे रोग आपल्याला समूळ नष्ट करायचे आणि ते करण्यासाठी कमळाला मतदान करायचं. कुठल्या पण गोष्टीला मी एवढ्या ठिकाणी जायला लागले, अनेक लोकांना भेटायला लागले. मला पत्रकार विचारायला लागले, ताई तुमचा जाहीरनामा काय? मी म्हणलं माझा जाहीरनामा लोकांचे प्रश्न आहेत, माझा जाहीरनामा लोकांच्या आयुष्याला लागलेले, दैनंदिन आयुष्यात लागलेल्या ज्या अडचणी आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत, तो माझा जाहीरनामा आहे. लोकांच्या आयुष्यातला कचरा असू द्या, तुमचं पाणी असू द्या. वकिलांकडे गेलं, बेदरे साहेब इथे वकील बसलेले, पत्र्याच्या शेडमध्ये आमचे वकील बांधव बसतात. डॉक्टर्सकडे गेलं तर ते म्हणतात आम्हाला ताई आमचं स्वतःचं सेपरेट असं IMA भवन नाही आहे. जिथं जिथं मी चालले त्या प्रत्येक माणसाला असं वाटते की आमच्याकडे अडचणी आहेत. दुसरी एक मजेदार गोष्ट व्हायला लागली, जिथे मी जाईन तिथे लोक मला एक निवेदन द्यायला लागले आणि वर अल्टिमेटम सांगायला लागले, ताई 15 दिवसात करून द्या. 15 वर्ष गेले, कुणाला काही वाटलं नाही, कारण अपेक्षा नव्हती. पण मला आनंद व्हायला लागलाय की तुम्ही मला त्या लायक समजायला लागलात. तुम्हाला असं वाटायला लागलंय की ताईंना निवडून दिल्यावर हा प्रश्न 15 दिवसात सुटणार आहे आणि मी तो पूर्ण प्रयत्न करणार आहे. कारण केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे आणि लातूरमध्ये तुमचं सरकार येणार आहे, साध्या सर्वसामान्य माणसाचं सरकार येणार आहे. इथे विकास म्हणजे स्वतःचा विकास होणार नाही, विकास तुमचा होणार आहे. इथे साहेब दुसरी सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे, इथे MIDC मध्ये इंडस्ट्रीज नाही आहेत. पाण्याचा प्रश्न असल्यामुळं मोठ्या इंडस्ट्री इथे यायला तयार नसतात. ह्या सगळ्या बहिणी ज्या बसलेल्या आहेत ना, त्या वेगवेगळे लघु उद्योग करतात, त्यांच्या हाताला काम आहे. पण इथे जेव्हा मोठी इंडस्ट्री येईल तेव्हा इथल्या तरुणांना, ह्या बहिणींना प्रत्येकाला शाश्वत काम मिळेल. आज आपल्याकडे शाश्वत काम नाहीये, तर ते कसं होणार आहे? तर आपल्या MIDC मध्ये स्वतः 200-200 एकरचे भूखंड न घेता तुमच्यातल्या प्रत्येकाला भूखंड मिळावेत याच्यासाठीचा आपण प्रयत्न करायचा आहे. तुमची तिथे तुमचा कारखाना तिथे तयार व्हायला पाहिजे. लातूरमधल्या लोकांना लातूरकरांसाठीचे कारखाने तयार व्हायला पाहिजे.
जोवर हाताला काम नाहीये तोपर्यंत रिकामे विकासाच्या गप्पा मारून उपयोग नाहीये. तुमच्या सर्वांच्या सोबत आता पुढचे 4 दिवस, आजचा दिवस संपलाय, 16, 17, 18 आणि 19, 4 दिवस फक्त राहिले. मी तुम्हाला विनंती करते की हे पुढचे 4 दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या, माझा प्रचार करा, माझे स्टार कॅम्पेनर व्हा तुम्ही. आणि त्याच्यानंतर साहेब मला सगळे म्हणायला लागलेत की कोण कोण तुमच्याकडे स्टार कॅम्पेनर येणार आहेत. एवढे सगळे स्टार कॅम्पेनर असताना मला दुसऱ्या स्टार कॅम्पेनरची गरज आहे असं मला वाटत नाही. 4 दिवस जेव्हा तुम्ही माझ्यासाठी, भारतीय जनता पक्षासाठी, महायुतीसाठी द्याल, उरलेले 1825 दिवस म्हणजेच 5 वर्ष मी तुमच्या सेवेत सदैव तत्परपणे हजर असणार आहे. ह्याच्या आधीचे आमदार प्रवासी आमदार होते. आपल्याला प्रवासी आमदार नको आहेत, आपल्याला निवासी आमदार पाहिजे, तुमच्या जवळ राहणारे आमदार पाहिजे.
एकच गर्जना.
मी काही मुंबई पुण्याची नाहीये, मी तुमच्यातलीच आहे, मी उदगीरची आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यातला प्रत्येक छोटा मोठा प्रश्न मला माहिती आहे आणि तो मिळून सोडवायचा कसा याचा आपण प्रयत्न करूया. आचारसंहितेचं बंधन आहे. कराड साहेब 2 मिनिटं तुमच्याशी बोलतील. आपण सर्वजण आज इथे आलात, 20 तारखेला कमळाच्या चिन्हावर मतदान करा आणि मला महाराष्ट्राने 3 कोटी लाडक्या बहिणी दिल्यात, पण लातूरकरांची लाडकी बहीण होण्याचा बहुमान मला द्या ही विनंती करून आपली रजा घेते. नमस्कार.
यानंतर डॉक्टर भागवतजी कराड साहेब आपल्याला संबोधित करतील.
भारत माता की. विसरला तुम्ही. भारत माता की. आता 4 दिवस आपल्याला विसरायचं नाही. वंदे वंदे. आज लातूर शहराच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रसंगी महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर अर्चनाताई चाकूरकर, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, अर्चनाताईंनी सविस्तररित्या लातूर शहरातील अडचणी, पाणी असेल, कचरा असेल, रस्ते असतील किंवा आरोग्य सेवा असतील, हे आपल्यासमोर मांडलेले आहेत. आणि हे सर्व अडचणी सोडवायच्या असतील तर आपल्याला आपल्यामधला आमदार, आपल्या शहरातला आमदार आपल्या शहरातील जाण असणारा आमदार निवडून द्यायचा आहे. आणि मला खात्री आहे तुम्ही सुज्ञ मतदार आहात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये अर्चनाताईंना निवडून द्या आणि आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. एकंदरीत आपल्या सर्वांना माहीत आहे, देशामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सरकार आहे, 2029 पर्यंत त्यांचं सरकार आहे आणि महायुतीचं सरकार सुद्धा येणार आहे. या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या लातूर शहराच्या विविध प्रश्नासाठी पैशाची गरज आहे आणि पैशाची गरज सोडवण्यासाठी आपल्याला महायुतीचे आमदार लागतील. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताईंना निवडून द्यायचं. एकंदरीत मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत देशाचा विकास होतोय. माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या विकासामध्ये लाडकी बहीण म्हणून आपणाला मदत होतीये. लाडकी लेक म्हणून मुलींचं शिक्षण मोफत केलेलं आहे. एवढंच नाही तर आमच्या आशाताई वर्कर्स असतील, त्यांची वर्षानुवर्ष मागणी होती की त्यांना पगार वाढावा, त्यांचा पगार सुद्धा वाढवलेला आहे. आणि त्याचबरोबर या भागातील शेतकरी असतील, कामगार असतील, शहरी काम करणारे आमचे स्ट्रीट वेंडर्स असतील, त्यांच्यासाठी सुद्धा विविध योजना आहेत. ह्या विविध योजना आपणाला समजून घेऊन आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, विशेषतः युवकांसाठी रोजगार देण्यासाठी या MIDC मध्ये जागा आहे पण कारखाने नाही, विविध कारखाने आणण्यासाठी आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला अर्चनाताई चाकूरकर यांच्या समोर कमळाचं बटन दाबून त्यांना मतदान करावं ही मी विनंती करतो. मी जास्त वेळ बोलणार नाही, अजून 25 सेकंद आहेत. 25 सेकंदामध्ये मी माझं भाषण संपवतोय. केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या सरकारमध्ये आपली वर्षानुवर्षाची जी मागणी होती, लातूर रोड ते नांदेड रेल्वे व्हावी, त्यांना आम्ही सर्वेक्षणसाठी मंजुरी दिलेली आहे रेल्वे मंत्र्याला. तर ती रेल्वे लाईन टाकण्यासाठी अर्चनाताईच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करू, त्यांना रेल्वे मंत्र्याकडून मंजुरी देऊ. या शहरामध्ये पिट लाईन मंजूर झालेली आहे. या शहरामध्ये विमान आहे पण विमानाची सोय नाही आहे मोठ्या व्यापाऱ्यांसाठी, म्हणून विमान कसं सुरू होईल त्यासाठी आम्ही मदत करू. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त 10 सेकंद आहेत. मी एवढंच सांगितो, लातूरच्या विकासासाठी, लातूरचा विकास करण्यासाठी आपले सक्षम आमदार म्हणून अर्चनाताईंना निवडून द्या, एवढीच मी विनंती करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.